कराडमधील रेडीमेड कपड्यांचे सर्वात मोठे व ब्रँडेड स्टोअर असणाऱ्या अर्बन स्टोरीच्या वतीनं सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर समाजातील कर्तृत्ववान व्यक्तींचा सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कराडमधील रेडीमेड व ब्रँडेड कपड्यांचे सर्वात मोठे शोरूम असणाऱ्या अर्बन स्टोरीच्या वतीनं सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांच्या सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये पारधी मुक्ती आंदोलनाचे प्रमुख प्रकाश वायदंडे, मनसेचे तालुकाध्यक्ष दादासाहेब शिंगण, जान फाउंडेशनचे संस्थापक जावेद नायकवडी, दक्ष कराडकर ग्रुपचे प्रमोद पाटील व आस्था सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा सौ स्वाती पिसाळ या सामाजिक कार्यकर्त्यांचा ज्येष्ठ पत्रकार प्रमोद सुक्रे, डॉक्टर दिलीप सोलंकी, कृष्णा समूहाचे श्री माशाळकर साहेब, अर्बन स्टोरीचे सूरज पवार व संतोष पवार या मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. व्यवसायाबरोबरच सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून अर्बन स्टोरीच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या या उपक्रमांचं सर्व मान्यवरांनी यावेळी बोलताना कौतुक केलं.
इथपर्यंत आज मोठ्या ब्रँडची आमची जर्नी सुरू झाली आणि ते करत असताना बऱ्याच लोकांचा आम्हाला ज्ञात अज्ञात लोकांचा सपोर्ट होता, आशीर्वाद होता, पॉझिटिव्ह गोष्ट होती, निगेटिव्ह गोष्ट होती. सो आज एका लेवलला पोहोचल्यावरती आम्हीही लोकांना काहीतरी देणं लागतोय आज शेवटी. आणि स्पेशली कराडवर आमचं जास्त प्रेम आहे, तर कराडच्या लोकांनी आम्हाला एवढं मनापासून स्वीकारलं आहे की जो जसं मगाशी सांगितलं, आमचा चौथा इव्हेंट आहे ऑफिशियली. म्हणजे आम्ही बाकी दोन स्टोअरला एवढं इव्हेंट कसं कधी घेतला नाही. म्हणजे मोठ्या सिटीमध्ये काय होतं, कॉर्पोरेट कल्चर जास्त आहे. सो इकडे आपल्या लोकांसोबत भेटता येतं, बोलता येतं, एक जेलिंग चांगलं बनतं. त्या अनुषंगाने आज आम्ही एक छोटासा उपक्रम घेऊन सर्व मान्यवरांचा आम्ही सत्कार करतो आहे. आणि पुढच्या वर्षी आम्ही अशी अपेक्षा करतो की आता हे आमचा चौथा इव्हेंट आहे, तर कदाचित आम्ही आमचा एन जी ओ पण लवकरच स्टार्ट करू. सो आम्ही त्याच्याही पुढच्या वाटचालसाठी आहे. त्यासाठी सगळ्यांचा आम्हाला तुमचा आशीर्वाद फक्त मिळणं गरजेचं आहे.
त्याच्या आधी ॲक्च्युली आम्ही याची सुरुवात आमची दोन हजार सातमध्ये झाली. मी आणि आमचे बंधू संतोष पवार आम्ही दोघांनी सुरुवात केली होती. म्हणजे बेसिकली मी असेल वीस वर्षाचा, ते असतील अठरा एकोणीस वर्षाचे, त्यावेळी आम्ही सुरुवात केली होती त्या दुकानाची. आणि तिथून पुढे मग हे सगळा प्रवास आता आज जिथं आहे आम्ही, त्यावेळी छोटंसं दुकान आहे ते अजूनही चालू आहे विट्यामध्ये राजे कलेक्शन नावाने. तीनशे स्क्वेअर फूटचं दुकान, तीनशे पण आहे आणि अडीचशे स्क्वेअर फूटचं दुकान आहे साधारणपणे. त्याच्यामध्ये आम्ही दोघे एक दोन मुलं किंवा पहिल्या टायमिंगमध्ये मुलंही नसायची, तिथून सुरुवात केलेली आम्ही. आणि आज त्यानंतर ज्या कोल्हापूरला सुरुवात केली आपण ॲज अ ब्रँड म्हणून लॉन्च होण्याची, तर तिथून बऱ्यापैकी चांगली सुरुवात झाली. म्हणजे सरांनी सांगितल्याप्रमाणे खूप आमचं मोठं भाग्य की आज तुम्ही सगळे लोकांना आम्ही तुम्हाला सन्मान करण्याचा आम्हाला हे मिळतो आहे. बट तो थोडासा काळ एक छोटा सांगायचं म्हणलं तर ज्यावेळी आम्ही सुरुवात केली दोन हजार एकोणीसला आणि सहा महिन्यातच पहिला पूर आला, परत लगेच कोरोनाची पहिली वेव आली. सो या गोष्टीमुळे थोडंसं आम्ही थोडंसं वायबल झालो होतो तिथे. पण त्याच्यानंतर ज्या पद्धतीने लोकांनी प्रेम दिलं, त्यानंतर मी सांगली, सांगलीनंतर कराड, अशा पद्धतीने आम्ही थोडंसं आमची जर्नी सुरू आहे आता. सो आणि हे हे सगळं करत असताना थोडंसं समाजाला पण थोडंसं बांधील आहे किंवा आम्ही करायला पाहिजे थोडंसं या गोष्टी मला म्हणजे शब्दही अवघड पडतात बोलायला, कारण आम्ही बिझनेस की बिझनेस करणारे लोक आहोत. सो थोडंसं अशा संदर्भात आहे म्हणजे.
अर्बन स्टोरीच्या समूहाच्या वतीनं तळागाळातल्या कार्यकर्त्या कार्यकर्त्यासाठी काम करणाऱ्या लोकांसाठी जो सन्मानाचा सोहळा ठेवला, त्या सोहळ्याचे अध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक सोलंकी पाटील सर, माझे खरे खरे ज्यांनी आम्हाला महाराष्ट्रभर फिरवलं आणि माझ्यावर पहिल्यांदा लेख केला लोकमतला, मोठा लोक जा लेख झाला, ते माझे मार्गदर्शक प्रमोद सुक्रे सर आणि माझे सर्व सत्कारमूर्ती बंधू. खरं तर आज अर्बन समूहाच्या वतीनं आमचा सत्कार केला त्याबद्दल आम्ही पहिल्यांदा या समूहाचं आभार व्यक्त करतो. आणि आमचा सत्कार एवढ्यासाठी केला की मी म्हणा, जावेद नायकवडी कोरोनाच्या संदर्भात काम केलं त्यांनी, दादा शिंगण बेवारस प्रेतांचं मालक धनी झालं, प्रमोदांना कराडात काहीसं थोडंसं बारकीची चूक झाली ती समाजासमोर आणण्याचं काम केलेलं आहे. अशा सगळ्या माणसांना घेऊन आणि मी आदिवासी पारध्यांच्यावर काम करतो, त्यांच्या चाली रीती रूढी परंपरा जाणून घेऊन त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात कसं आणावं यासाठी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. या प्रयत्नाला डॉक्टर सोलंकी सरांनी आणि सुक्रे सरांनी मला प्रचंड मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आहे. हा समाज खरं तर मुख्य प्रवाहात येताना त्यांच्यातल्या अंधश्रद्धा, त्यांची व्य व्यसनाधीनता यांना नाकारून या समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांना शिक्षणाची कवाडं खुली करावी यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न केलं आणि दोन तीन नाग नागझरी, आर पुन्हा औंध अशा आश्रमशाळामध्ये मुलांना टाकलं. जो पारधी भटकंती करतो त्याला स्थिरता प्राप्त करण्यासाठी जिथं पारधी राहतो त्याच गावात प्रत्येक पारध्याला एक गुंठा जागा मिळवून दिली आणि त्याच्यावर शासनाच्या घरकुल योजनेतनं घरकुलाचा लाभ दिला. त्याच्याबरोबर त्याच्या हाताला काम मिळावं म्हणून सर आता आदिवासी विकास विभागाकडनं अनुदान दिलं. अशा पद्धतीची लहान सहान कामं करतो, समाजाची साथ मिळत्या आणि अशा माझ्या उपेक्षित घटकासाठी काम करणारा मीही उपेक्षितच आहे, त्याचा सन्मान तुम्ही केला त्याबद्दल मी आपला सर्वांचा आभार मानतो.
नमस्कार, मी प्रमोद पाटील. आज सव्वीस जानेवारीनिमित्त अ, कार्यक्रमांची लगबग असते, तर अशावेळी कराडमधील एक नामांकित अर्बन स्टोरी या समूहाकडून अ, सामाजिक क्षेत्रात काम केलेल्या व्यक्तींचा येथे सन्मान सोहळा पार पडला. मी दक्ष कराडकरच्या वतीने अर्बन स्टोरी समूहाचे मनापासून आभार व्यक्त करतो.
खरंच कौतुक करण्यासारखं आहे की जे हरुण मुलानी आणि विकास मोहिते ह्यांनी जे काय निवड केलेली आहे, कराड शहरातील किंवा तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील जे लोक खरंच ज्याला गरज म्हणजे कौतुक करण्यासारखं आहे अशा लोकांची निवड केली आहे. सुकरे सरांनी तर बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या आहेत की त्यांचं कार्य तुम्ही बघा, रोज त्यांचं कुठंतरी नाव पेपरला किंवा तुमच्या मीडियाला हे कुठंतरी कायम झळकत असतं आणि यांचं जेवढं आपण सांगू बोलू तेवढं कमीच आहे. आता जावेदभाई, प्रमोदभाई, प्रमोद पाटील, त्याचप्रमाणे प्रकाशराव, तुमचे सुकरे सर, पिसा मॅडम आणि दादासाहेब ह्यांनी आत्तापर्यंत एवढे कार्य चांगले केलेत की ह्यांच्या कार्याला खरंच सलाम. तर मला तर तुम्हाला फक्त एकच सांगायचं आहे की आज आर एवढ्या कॉम्पिटिशनच्या जमान्यामध्ये आज एवढं अर्बन स्टोरी या नावाने आज एवढं मोठं चांगलं शॉप शोरूम कराडमध्ये कार्यरत आहे. आज शोरूम बघतो आपण, रोज नवीन ओपनिंग होतात, बंदही पडतात, पण एवढ्या एवढ्या कॉम्पिटिशनच्या जमान्यामध्ये सरने जसं सांगितलं की प्रेझेंटेशन, कॉर्डिनेशन, काउन्सिलिंग या सगळ्या गोष्टी आपल्याला विचारात घ्याव्या लागतात, तरच या गोष्टी सगळ्या पॉसिबल आहेत.
इथं संयोजकांनी सांगितलं सूत्रसंचालन करताना की यांचं वक्तृत्व चांगलं आहे, पण अलीकडच्या काळामध्ये खरं बोलणाऱ्यांचं काही खरं नाही प्रमोदजी, बरं बोलणाऱ्यांचं बरं असतं. त्यामुळं एखाद्या ठिकाणी कार्यक्रमाला जाताना खरं बोलायचं का बरं बोलायचं याची पंचायत होते. त्यातल्या त्यात आमची पत्रकाराची जात, आम्हाला चांगलं कमी दिसतं आणि त्रुटी आणि उणीवा जरा जास्त दिसतात. त्यामुळे पवार साहेब तुम्हाला धाडसाचं पहिल्यांदा कौतुक करायला पाहिजे की एका पत्रकाराला तुम्ही प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं. शक्यतो आम्हाला जर कार्यक्रमाला बोलवलं तर बोलवतात लोक, पण बसायची जागा जरा पुढे दिली जाते. त्यातल्या त्यात फक्त पहिल्या रांगेमध्ये बसवतात, कारण ह्याला नीट ऐकायला गेलं पाहिजे, नाही तर धचा मा काहीतरी करून ठेवलं म्हणून फक्त पुढे बसवतात, एवढाच विषय आहे. पण तुम्ही या ठिकाणी आम्हाला बोलवलं, मी तुम्हा दोघा भावंडांना पहिल्यांदा धन्यवाद यासाठी देतो की समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या, समाजाची बांधिलकी जपणाऱ्या, आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो अशी भावना असणाऱ्या, कराड शहर आणि तालुक्यामध्ये नव्हे तर राज्यामध्ये काम करणाऱ्या अशा चांगल्या सामाजिक लोकांचा सन्मान मला करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आणि डॉक्टर सोळंकी पहिल्यांदा तुमच्या दोघांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद.
खरोखरच आपल्या काम करत असताना आपला व्यवहार, आपला संसार, आपला दैनंदिन रुटीन हे तर आयुष्य माणसाला पुरलेलंच आहे. त्यातूनही वेळ काढून जर समाजासाठी काहीतरी वेगळं जपतो, करतो, खरोखरच अशा लोकांचं कौतुक करणं अतिशय एका सामाजिक समाजाची उलट जबाबदारी आहे. त्या माणसाचं जसं सर म्हणले, आमचा स्वार्थ आहे की तुमचा सत्कार करण्यामागं, पण त्याच्यामागे एक स्वार्थ म्हणण्यापेक्षा एक निष्कलंक स्वार्थ आहे की त्याच्यामध्ये तुमच्याकडनं आणखीन उत्तरोत्तर चांगली सेवा लोकांची घडावी.
प्रत्येकाला तुमची मदत करा, हाच एक सद्भावना आहे. आणि त्या सद्भावनेतनं आज जो काही हा कार्यक्रम आपण घेतलेला आहे, आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या पुढच्या चाल वाटचालीला आणखीन भरभरून यश येवो. तुम्ही जे काम हातात घेतलं आहे त्याला परमेश्वर पण तुम्हाला साथ देवो आणि तुमच्याकडनं समाजासाठी नक्कीच चांगलं काही ना काही घडत राहू, हीच शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.